आता pitrupaksha चालू आहे आणि या दिवसांमध्ये पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी एक ताट केलं जातं. या ताटाला वाडीसुद्धा म्हणतात आणि या ताटामध्ये पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी वेगवेगळे पदार्थ केले जातात आणि त्याच पदार्थांमध्ये एक सात भाज्या म्हणून अशी एक मिक्स भाजी केली जाते. तर ती भाजी कशी बनवायची ते आपण आज बघणार आहोत. तर हे पहा, पितृपक्षाची मिक्स भाजी बनवण्यासाठी मी कुठल्या कुठल्या भाज्या घेतल्या आहेत ते पहिले पहा. हे बघा, ही भेंडी घेतलेली आहे, हा भोपळा आहे, हे घोसाळी आहे, हा घेवडा आहे, ही गवार आहे, हे दोडका आहे, घोसाळी आणि कारली. आणि तुम्हाला ज्या हव्यात त्या भाज्या मिळतील ना त्या तुम्ही घेऊ शकता. यात पालेभाजीसुद्धा घातली तरी चालते, पण मला नाही भेटली म्हणून मी या भाज्या घेतलेल्या आहेत. आणि तुम्हाला पालेभाजी नाही भेटली तर तुम्ही यात कोथिंबीरसुद्धा घालू शकता, कारण ती सुद्धा पालेभाज्यांमध्येच मोडली जाते. या भाज्या मी स्वच्छ धुवून वाळून घेतलेल्या आहेत. आता यांना मी कापून घेणार आहे. हे पहा, या सर्व भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत आणि हे बघा, ह्या या साईजमध्ये मी अशा कापलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल त्या साईजमध्ये तुम्ही भाजी कापू शकता. या भाज्या बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. काही जण या भाज्या सेपरेट शिजवतात आणि मी जे बनवणार आहे या भाज्या सगळ्या एकत्र बनवणार आहे आणि एकत्र शिजवल्यामुळे या भाज्यांची चव जरा जास्त छान लागते. चला तर मग भाजी बनवायला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये तीन चमचे तेल टाकलेलं आहे. या भाजीमध्ये पाणी वापरलं जात नाही म्हणून मी तेल जरा जास्त टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. यात मी अर्धा चमचा जिरे घालत आहे. हे पहा, जिरे मस्त फुललेले आहे. यात अर्धा चमचा मोहरी घालते. आता यात हे बघा एवढं हिंग घालायचं, एक चमचा हळद घालायची. चांगलं असं हलवून घ्यायचं. गॅसची फ्लेम जरा स्लोच ठेवायची, नाहीतर मग हे करपून जाणार फोडणी आपली. आता यात या एक एक करून या भाज्या घालायच्या. हे बघा, ही गवार घातली, हे घोसाळं घातलं, हे पडवळ आहे, हे दोडका आहे. हे बघा, या घेवड्याच्या शेंगा घातल्या. आता यात मी भोपळा घालते. भोपळ्यानंतर हे बघा, ही भेंडी घालत आहे. आणि गॅस हा स्लोच ठेवायचा, जोपर्यंत आपल्या भाज्या घालून होत नाही ना तोपर्यंत हा गॅसची फ्लेम ही स्लोच पाहिजे, नाहीतर सगळं करपून जाणार. हे पहा, या सर्व भाज्या मी मिक्स करून घेते. सर्व भाज्या मी एक ते दोन मिनिटं मस्त परतून घेत आहे. या सर्व भाज्या दोन चार मिनिटं मस्त परतून झालेल्या आहेत. आता यात सर्वात शेवटी मी कारलं टाकत आहे आणि कारलं हे सर्वात शेवटीच टाकायचं, नाहीतर भाजी जास्त कडू होण्याची शक्यता असते. आता परत एकदा सर्व भाज्या मस्त परतून घ्यायच्या आणि या भाज्या सर्व एकत्र शिजवल्यामुळे याची एक वेगळीच चव तयार होते आणि ती खूप छान लागते. गॅसची फ्लेम मी स्लो केलेली आहे. आता यात आपण मसाले घालणार आहोत. यात दोन चमचे धणा पावडर टाकलेली आहे, हा अडीच चमचे लाल मसाला टाकलेला आहे आणि यात हा बघा मी हा गोडा मसाला टाकत आहे.
मसाले तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता आणि गोडा मसाला यात नक्की घाला, त्यांनी चव खूप छान होते. मसाले घातल्याच्या नंतर सर्व एकदा परत मिक्स करून घ्यायचं. जेवढ्या भाज्या परतून घ्याल तेवढी चव छान होते.
हां.
हे पहा, भाज्या परतून झालेल्या आहेत. सर्वात शेवटी मी यात चवीपुरता मीठ घालत आहे. मीठ घातल्याच्या नंतर हे परत एकदा हलवून घ्यायचं. आता या भाजीवर मी पाच ते दहा मिनिटं झाकण ठेवणार आहे आणि अशाच वाफेवर शिजून देणार आहे. आणि गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची, फास्ट ठेवायची नाही, नाही तर भाजी करपेल. पाच मिनिटं झालेली आहेत. आता या भाजीवरचं झाकण आपण काढून घेऊ. हे पहा, आपली भाजी कशी मस्त शिजून तयार आहे. याला आता एकदा अशी हलवून घ्यायची आणि ही अगदी कोरडी करायची, ही ओलसर नाही राहिली पाहिजे, म्हणून एकदा अशी हलवून हलवून याला अशी कोरडी करून घ्यायची. तर अशी भाजी तुम्ही पितृपक्षाला बनवू शकता, अगदी दहा मिनिटात बनवून तयार होते. तुम्ही पाहू शकता पितरांच्या नैवेद्यासाठी ठेवली जाणारी मिक्स भाजी बनवून तयार आहे. पितृपक्ष विशेष ही मिक्स भाजी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.